सागड आज काय आहे? ए सागड, आज काय आहे?
गायांचा बडे.
गायांचा काय?
बडे.
गायांचा बर्थडे आहे वाटतं. नमस्कार मित्रांनो, हे बघा आज भादवी पोळा, तर चाललंय पोरांचं गाया वासरं हे धुवून घ्यायचं. देवळापाशी तिकडं त्यांचं चाललंय आता तिकडं टाकीचं पाणी आणि त्या पाण्याने धुवून घ्यायचं चाललंय. आमच्या इकडं ह्यो भादवी पोळा असतो. काही ठिकाणी सर्वांनी पोळा किंवा त्याच्या अगोदर बेंदूर पण असतो आखाडाच्या महिन्यात. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळा ह्यो पोळा केला जातो. तर आज म्हणजे आमच्या पारंपरिक पद्धतीच्या धनगरी पोळ्या ते पण आज आपल्याला बघायला भेटतील. आणि ह्यो आजचा कार्यक्रम म्हणजे गावामध्ये बैल न्यायची, त्यांना चांगल्या जुले घालून नटून शिंगाला बेगाड लावून आणि मग गावामध्ये त्या बैलांची मिरवणूक असते. देवा ज्या ठिकाणी आपलं मंदिर आहे, आमच्या गावामध्ये राखण स्वामीचं मंदिर आहे, तर गावाच्या परिसरातले सगळे बैल तिथं म्हणजे दर्शन घ्यायला आणतात. असे गावगाड्यामध्ये ह्यो मोठ्या प्रमाणामध्ये बैल पोळ्याचा सण केला जातो गावाकडं इकडं. तर आज आपल्याला ह्यो बैल पोळ्याचा सण मस्त बाकी बघायला भेटल. कारण आज म्हणजे आता चाललंय पोरांचं तिकडं गुरं हे धुवून घ्यायची आणि मग त्यांना जरा चरा सोडायची. नंतर संध्याकाळी 4-5च्या सुमारास त्यांना म्हणजे सगळे नाटवायची, शेंगाला बेगाड लावायचं, परत त्यांना जुली बांधायच्या, ते सगळं वेगवेगळं काम असतं. परत हिंगोळ लावून घ्यायचा शेंगाला. पहिले आमच्याकडं बैल असायची आणि मग ती बैल गावात घेऊन जायचं. तर मंदिराला येडा मारायचा, पाया पडायचं आणि मग बैल घरी घेऊन यायचं. बा नाही काय चाललंय?
चाललंय दूध पाजायचं कोकऱ्याला.
होय.
हा, आता हे सकाळचे काम उरकायचे, आज सण आहे, त्याच्यामुळे सण हे संध्याकाळचा असतो बैल पोळा. म्हणजे आमुष्याच्या दिवशी सण म्हणजे हे वर्षात एकदाच येतो. आमुष्याला हे सणच आहे, मग ह्या आमुष्याला पोळ्या करायच लागतात.
तर चाललंय पोरांचं तिकडं देवळाकडं गाया गुरं धुवून घ्यायची.
गाया गुरं धुयाचं.
मस्त बाकी भीती ते कोकरी पण हं.
हा, आता पिया पा असंच पाजायला लागतं असं दूध पाणी त्यांना, मग ती आयांना बी त्रास देत नाही जास्त दूध पाजल्यावर.
मस्त बाकी भीती रे.
हा, पिले.
असं बाटली दूध पाजायला लागतं ज्या ज्या आईला दूध कमी आहे.
अर्ध्या मिनिटात एक बाटली खपवतात.
आता मी जाणार मेंढराकडं आणि मग बाण आहे पोळ्या बनवतील. चाललंय इकडं पोरांचं आता गाया गुरं हे धुवून घ्यायची. मग पोरांनो काय चाललंय
काय नाही, काय
काय आज?
बैल पोळा.
मोहन पण गडी सुट्टीला आलाय. मग मोहन दुली होय काय? मस्त बाकी तुल्या. तिकडं काय चाललंय सागरचं आणि त्यांचं? सागर काय रे, काय करताय? हा गाया दूध आहे ना? हा आका दे केला का सागर म्हणतोय.
पाणी बैल पाणी पाणी.
आज काय आहे दीपा? दीपाचं तर साबण लावून चाललंय. सागरचं काय चाललंय काम? सागर तुझं काय चाललंय? बरं सागर तुझं काय चाललंय आज काम? हा
झाली मी बघू ह्याच्यात. मला पावसा पण
दादूचं काय चाललंय? दादू काय रे
कुठलं ते मारत
लयच भारी धुवायचं चाललंय रे दादू. हा सागर तुझं
तोंडावर नको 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 डोळा जाईल.
डोळ्याचं सागरचं दोघांचं गाड्यांचं चाललंय.
वर टाक, वर टाक, इकडे टाक, वर वर टाक.
लय दोघाचा मस्तपैकी चाललंय धुवून घ्यायचा. सागर आज काय आहे? ए सागर आज काय आहे?
गायांचा बडे बडे
गायांचा काय? गायांचा बर्थडे आहे वाटत. होय दादू? दादू काय आज?
बडे पळाय ते येतंय.
कुठं निघाला बिराजी?
चाललंय दूध घालायला, रेशनिंग आणायची.
होय मग आज
आज बैल पोळा आहे.
आज गावामध्ये
आहे ना, संध्याकाळी जायचं ना 4 वाजता.
मोठा कार्यक्रम असतो ना?
आपल्या गावातले इथले सावरातले बैल इथं.
हां हां ये मग लवकर. गेला बिराजी आता दूध घालाय. हा फोटो काढतोय तुमचा, निघतोय फोटो. चला चला. कधी आलत? हा हा पाहुणा आलो होतं मानवर, पाहुणं होतं जिरपाचं. सागर लय गडबड आहे ना आज. खाली कशी काय बसत नाही?
बसल बसणार लगा लगा बस
बसल ना आता? <laughs>
आता येईल.
पाणी नेले पाणी.
समजा सामान एवढंच
केला हो बाजार मामा.
केला की.
उद्याच्याला गट आणलं का?
उद्या वासवायला गट आता पानं पत्रवळ्या ते नाडामुडी नाडापुडी
आणि ते गायांचा सरजाम होय.
ते गायचा सरदाम.
अरे सावकाश.
हे गुळ आणला 3 किलो.
2 किलो सांगितलं होता.
आणला म्हणलं सारखा लडबड नको.
लागतोय का बाबा का बाबा.
चला.
आहे ना बारक म्हणून बारक असतं म्हणजे मोठे असतात गाय चांगली.
हा
पोरांना खाया बी आणलं होय.
आणला तर म्हणलं दोन पोरांना एवढं पाव चारलं आणि दोन पोरांना चार पोरं राहिले तिकडं. हे बघ, हा बघ, पाणी तुला सुई ह्याच्यात गोळा औषध आहे.
हा बघ.
तो सुई फस फस म्या
एकाला होय, एकाला नेला की एकाला इसार येतोय ना.
ते म्हणतो त्याला काय आणलं तर म्हणलं त्याला बरं नव्हतं वाटत हो याला.
सुई मारली का काय त्याचं चिठ्ठी दावा म्हणतोय का?
ते म्हणतो लाव की गोळ्या औषध.
<laughs> संग्राम बघितले गोळ्या.
त्याला बरं नव्हतं वाटत तो आणि याला होता. आणि मग ते म्हणला मी येतो त्याला सोबत.
चक्कर बिकर येईल तर चालाय नको आहे.
हा मग तुला काय झालं?
<laughs>
तुला काय खांद्याची बरोबर नाही वाटलं तुला पण नेणार की
आव होय.
ताटले घेतात पुणे रडली तिथं त्या
किती आणले ते?
बाय बाय पोरीने बारा तर लयच जोरात
चौकाला त्या.
मी नाही त्यातलं.
आणला.
तू आता समजा ताटल्या ताटल्या जरा लय हात वाजतोय.
काय बाय बारा बाहेर ठेव. आता देव देव कसला ग बारा.
एक काम कर, सगळ्यातनं चतकुर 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 मला वडा दे फक्त, मला पाव घ्यायचा का? सांगा सांगा मला थोडा थोडा वडा द्या तुम्ही हं?
मग तुम्हाला असेल मामांनी पोरांच्या मापात आणलं का?
मला नाही घेतलं. चतकुर चतकुर सगळ्यात काढ माझी बाकर दे जरा मला खाऊ द्या.
पहिले चार पाच काच राहायचं. पहिल्या गायांना काय काय मोरक्यात आता इसने आणल्या चार, म्हशीला एक मोरकी आणल्या एक पाच.
हा ज्यांना आहे तर त्यांना नाही आणले आपल्या नवीन आहेत ना त्यांच्या.
म्हणजे जे आता नवीनच घातल्यात ना आता 15 दिवस महिना झालाय काय काय.
हा
ह्या एक दोन ह्या रंगाच्या दोन, ह्या दोन ह्या रंगाच्या दोन, ही बारका कालवाडाची ती ह्यो रंग काचच्या रंग आहे.
त्या अंगाला लावाय,
हे बॅगाडे
शिंगाला लावाय.
शिंगाला हिंगोळ लावायचा आधी, हिंगोळ लावायचा नंतर हे बेगाड लावायचं. दोन डबा आणल्यात.
एवढं
पिवळा आणला का कलर?
ते म्हणलं अर्धा लिटर म्हणलं होता ना ते पावशेर पावशेरचे दोन आणले.
एवढं कशाला पिवळं?
हा कुऱ्हाडीच्या बी मापाचा, कुऱ्हाडीला बी तसला लावायचा उरल्याला.
हा हे घे ठेवा नीट.
मस्तच बाजार केला मामा.
तर बाया मला नाही गरम झाली देत बिरे थोडं तरी वर कर असतो पण.
मोर्टीला गेलतो ना मामा बाजारात.
मग ते दवाखान्यात गेलो, गट आणलं, पानं आणली, समजा नाडापुडी
दादूला बी बरं नव्हतं. दादूला दवाखान्यात नेला त्यामुळे दुसरी पोरं म्हणत होती खरोखरचा नेलता का दाटी मोठी नुसता खाया चारा नेला होता. <laughs>
चिठ्ठी दाखव.
काय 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 त्यांना
चिठ्ठी दाखवाय मी गोळ्या.
चिठ्ठी दाखवा गोळ्या.
उलट घरी, त्यांना घरी मस्त मिळलं सूक्ष्म.
पोरं इथली म्हणजे त्याच्या पहिल्या गोळ्या दावा काय नको आम्हाला. मग गोळ्या दावल्यावर का सगळी गप झाली.
हा, त्यांना वाटलं त्यांना लय फिरवायला नेलं. आमचं घरी ठेवलं.
इकडं मी पण डाळ शिजायला घातली आता. डाळ शिजती.
जमळ जमळ.
आता येरवायचं डाळ घातली शिजायला 3 वाजता. आणि 3 वाजल्यापासून पुढं स्वयंपाक आपला संध्याकाळपर्यंत होईल तयार. आता मी पुरण शिजवून इळून त्याच्यात गुळ घातला पुरणात आणि आमटीचं भाजून वाटून घेतलं आणि आमटी कढाई घातली. या आता दाजींचं काय काम चाललंय ते बाहेर गायांचं, तर चालली जरा बघायला मी. काय चाललंय दाजी?
हे शेंग गोळून घेतो ना जरा.
गाया धुतल्या गेली नंतर मग शिंग गोळायची ना.
हा, गाय सकाळी धुतली आहे. एक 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 आणून एक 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 करतोय.
सगळे आणले मी मग उभ्या नाही राहायच्या एवढ्या लवकर.
उभ्या नाही राहायचं. हे गेल्या वर्षी जुना थोडा कलर आहे ना, तो काढायचा, नवीन परत लावायचा.
हा. दाजीचा आज इळ गेला असं याच्यात.
आता काय सांगायचं हे आपलं.
हा, ते गोळायचं, त्या मोरक्या घालायच्या आणि ते इसनी वावायच्या, त्यात लय वेळ जातो.
माणूस नाही धरायला कोणी.
जरा डबल माणूस असल्या पटके नाही बरं. माझं बी स्वयंपाकाचं चाललं होतं. दाजी तिकडे जाऊन सगळ्या गायांना मोरक्या बिरक्या घालून आलं आणि एक एक आता इथं आणून कलर लावून घेते या. आता मला बी बघायला लागेल स्वयंपाकाचं.
दे.
निम्मा अर्धा झाला आता पुरण वाटायचंय. भात गुळवणी बनवायची अजून.
एक डबा कुठे?
आमटी आता कडते तवर. तर म्हणलं जावं दाजीकडे जरा.
दुसरा एक कलर आहे यार.
जम आता. उठ उठ.
आज बादवी पोळा इकडं
उलाटलं शिरलं बाया पोळी.
त्याच्या मस्तपैकी चालले आहे बाणाच्या पोळ्या. आणि आईचं चाललंय इकडं पुरण वाटून घ्यायचं. मग आय चालले का पुरण वाटायचं?
चालले ना पुराण वाटायचं. तर मी देती लाटू वाटून, ती लाटी ती पोळ्या.
दाजींनी तिकडे रानात जाऊनच एक एक गाय आणून हिथं आणली, साळली शिंग त्यांची, कलर लावला, म्हणजे ते गायाला हिंगोळ, शिंगाला हिंगोळ, परत बेगड लावली ती शिंग साळून, आणि मग एका गायला रंगावली आणि मग गावात लागलं वाजायला.
हा हा.
दाजी म्हणलं गावात बी कार्यक्रम आहे आज बैल पोळ्याचा, बैल बिल येते तर डीजे असतो वाटतं. मग म्हणलं की तुम्ही रंगवा, आता मी चाललो गावात. मग दाजी गेलं गावात, मग राहिलेले रंगावले आम्ही. त्याच्यावर कलर बी उठाना म्हणून वाटावल्या ठिपश्या ठिपश्या आपल्या रंगाच्या.
आज बिराजीचा वाढदिवस पण आहे ना.
हा, दाजींचा आज बर्थडे पण आहे,
<laughs> तर
तर बर्थडेला म्हणलं पोळ्या पण येत.
हा ना, आज नेमक्याच पोळ्या झाल्या.
हा, नाही तर मग काहीतरी बेत ठरवला असता मग, जर बैल पोळा जर नसता ना तर मग काहीतरी नियोजन केलं असतं जरा, मग आणलं असतं लक्षात.
हा ना. हा,
पण पोळ्या असल्यामुळं मग म्हणलं आज बरोबर होत या.
आज धनगरी पोळ्या आणि आमटीन भात मस्तपैकी जेवण आहे. कसा काय दादा आजचा पोळा मग?
बरं आहे.
होय.
मामा गेलो होतो पोळ्याचं सामान आणाय,
मी गेलो मूर्तीला जरा
<laughs> हा, तिकडून आणलं सामान सगळं
दादूला जरा सोय मारायची होती.
दादाला सुई पण मारली मयूर मयूर दादाला
कंच्या बरं नव्हतं ना, सगळं गँगारलाच होता.
आणि दुसरी पोर होय मामा सोय मारायला नेलं त्याला, त्याला पोरं म्हणाले तो आजारी नाही, खायासाठी चालवलाय तिकडं.
ताप लावला.
होय.
मग आल्यावर तिकडून आल्यावर काय म्हणतं,
<laughs>
गोळ्या दावा म्हणायची
गोळ्या ना हे दाव, मेडिकल चिठ्ठी दाव,
हा ना,
तरच दादूला सोय मारली म्हणायचं.
मेडिकलची सुई आणि गोळ्या धावल्या तेव्हा त्यांचं समाधान झालं.
पहिलं ह्या टायमाला बैल घेऊन गावात ना
हा, बैल 20 वर्ष जात होतो आपण गावात घेऊन.
दोन बैल होती.
दोन बैल होती, गाय आपल्या राहायच्या घरी, पण मग बैल न्यायला लागायची.
बैलांची नाव बिव काय होती?
बैलाचे नाव होते की सैतान्या नंदिया,
पाखरी एखादं होत.
एखादं पाखरे होतं. नंतर मागणं दोन घेतलं होतं, एक सावकऱ्यानं आमदार नाव होतं एका बैलाचं, आमदारी.
हा ना, सायतान ते बैल होता, ते लय अगदी बैल भारी होते.
ते लय 17 वर्ष, 17 वर्ष होती. दुसरी सफेद तीन घेतली होती, दोन घेतली होती, ती 3 वर्ष होती. मग 20 वर्ष 19 वर्ष बैल सांभाळली. अरे नांगार कोळा पाभारी समजा आवत होती बैलगाडी.
दादाला सगळं पेरता पण येतं.
सार जमत होता ना.
सरदा होतं चाडण वा समजा होता अक्का आहे अजून चाडी आहेत वाटी आहेत. आता गेला कुजून 5, 6, 10, 12 वर्ष झाले त्या बैल मोडली ते ना. आता भाड्याने करून घेतो दुसऱ्या कोण ट्रॅक्टरने कोणाच्या बैलाने.
ते शिंगोळी ते लागते तर गोठ्याच्या कोपऱ्यावर ठेवायला.
हा ना, होय,
हा
गायांच्या गोट्याच्या का?
हा, गायला कुठं पुळी चालायची
बैल पहिले आले की आरतीने वावळायची गावात ना.
वावळायची गावात ना आल्यावर.
मग त्यांच्या त्या खांदा बिंदा हे केलं का होय?
वय हिथं असताना मी नाही का वावळायची.
बैलांचं करीत होते
बैलांचं करतात नाही का?
वय
खांदा चोळायचं
बैलांचं करत
आयला आलं वाटत.
दाजी ते आले.
गावात खकाना आला वाटतं. घरीच गेलती ना पाच सहा पोरं.
बरीच गेली ती मेजरेट्या. किती आलती नक्की?
5-6 जण होतो आम्ही.
हा, कसं काय आज गावातला कार्यक्रम पाहिला?
हा, एकदम जोरात, एकदम जोरात.
हा ना, अय अय गुलालच पडले त्या गाड्यावर.
हम्म
दादू तर लय गुलाल पडला जोरात.
हम्म.
मी नाही कोणी गेलती वाटतं ना.
मी ना मोर जाऊन थांबली होती, आम्हाला तपासच नाही.
हा ना,
कुठं
हा, संदीप मी पुढच्या नव्हता संदीप, मी आणि मोहन गेलो होतो.
पृथ्वीराज पण होता. पृथ्वीराज गुलाल कसा काय लागलाय?
आता लागलाय
ठीक आहे, जण गेलता का?
हा,
तो गाया रंगवाय होता इथं माझ्या बरोबर पृथ्वीराज.
कोण?
पृथ्वीराज गाय रंगवायला.
गायांचा लागलाय रंग त्याला. संग्राम सागर हे गाडीवर बसत नाही ना एवढी माणसं.
हा ना,
कशी एवढी नेली का डबल खेप केली.
नाही, गाडी पोरं दिली बसून पुढं.
पुढे
आणि तू
आज वाढदिवसाच्या बऱ्याचशा का शुभेच्छा भेटत आहे.
नाही, भरपूर.
<laughs>
डीजे होतोय मग किती किती बैल जोडे होते
हा, डीजे होती. मला वाटतं 20 एक जोड असतील
वीस एक जोड्या आहेत ना गावात, सगळे म्हणजे खिलारीच बैल.
सगळे खिलार.
पहिले. हे बैल 200 500 बैल
एवढा बैल होता ना त्या टायमाला.
500
आपल्या एकूणच सहा सात
बैल दंडाचे असं ना.
बैला पण लय टाईट आहेत आपल्या गावात काय काय.
होय.
पहिले शहरातली बैल नव्हती नाही, पण प्रत्येकाक बैल असं ना अख्ख्या घराकडे.
अरे सहा जोड्या आपल्या एकूणच जात होत्या.
पहिले प्रत्येकाकडे जवळजवळ 90% लोकांकडे बैल होती.
हा ना,
मग सांगतो का दोन चार 400 400 500 बैल असेल त्या काळात.
आता काय गोटामध्ये इतके राहिले ते. हौशी आहे तर त्यांनी ठेवली ते फक्त.
आता ट्रॅक्टर झालं, आता बैल कोण पाळते?
बैलाला 12 महिने झंझट म्हणून बैल पाळण्यात लोक. आणि बैलाचं नांगोर धरायला बी त्रास मी 10 पान रोज नांगरायचो.
हा.
काही दिवस मी 10 पान नांगरायचो, बैल होती तो सकाळी बैल.
<laughs> ते पण 100 नंबरी नांगूर असेल तो.
हा, 100 नंबरी नंबर 9 नंबरी 9 9 आपला 100 नव्हता, 9 नंबरी होता.
9 नंबरी ना, 9 नंबरी आणि 100 नंबरी नाही का?
100 नंबरी म्हणजे एक नंबर मोठा.
हा हा.
100 नंबरी लय मोठा.
लय मोठा ना.
9 नंबरी म्हणजे आपला थोडा पण चांगला मोठा ते पण. मी दोन बैलाने
तिकडं आपला वाडा चांबलेला असेल तिकडं सहा सहा बैल नाही का?
हा,
ते 6 पण 8 पण.
मग ते सहा बैलाला
आठ बी असायची, आठ बी आठ.
हा ना.
8 पण असायची पहिली पहिली.
भले तो त्या मामाच्या घरा आहेत की लागायची लांब. आणि मग ते झालं ना बी म्हणायचे शेंगा निघाले वावर असायचे काय काय मग आम्ही ह्या पळतो माग.
हा. आणि मग तुम्ही मग शेंगा यायचंच असतील. हा.
किती लांब तिथं चांबडी खूप वावर लय मोठा आहे.
ते दान तुट्या नाही लय लांब लांब.
हा, त्या दांड्या
ते वावर एकदम काळे डास असल्यामुळं वावर निबार असायची ना.
वावर लय रुंद नाही, लांब लय.
मग एवढी लावायची लांबर बायलाची.
पोळ्या तर जोरात फुगते दरबा नाही.
हा, पुन्हा वडाण्याला दादा बैल घेऊन जायचा जास्त.
हा ना, कुठं?
आजोबा गावात दोन बैल काजळ्या आणि जायच्या.
गावात ना? बैलांचे नाव.
याच्यात जायचं कर.
आम्ही त्या काजळ्या बसायचो.
हा ना.
हा, लय गरीब बैल, लय गरीब मावण्या येऊ.
माव नाही होता ना.
मावल्या काजळ्याची जोडी होती.
त्यामुळं
नंतर जायच्या घेतला, जायच्या लय मार्का होता, पण काजळ्या बैल ना एवढा भारी ना, पांढरा शिपत होता. आणि हा हा काजळ म्हणायचे ना, त्यामुळे डोळ्याला काजळ होता त्यामुळे.
डोळ्याला होता ना काळा.
वयसुरीला बालिकेवानीच होता घेतला तवा.
मग त्याच्यावर बसायचो आम्ही, लय मजा करायचो त्या बैला.
बाणा घोड्यावर बसली, बैलावर बसली.
हा, गरीब होता अहो ते बैल. बसलं ना तो खाली बसला की बसला त्याच्या, मग ते उठायचा.
हा ना, मग भीती नाही वाटायची ना?
हा. नाही होय, गरीब लय. त्याच्या गळ्यात जरी एखादं बारकं पोर बांधलं तरी काय करायचं नाही,
सकाळ खायचं बाजू सकाळला
हा ना.
एवढा बार
<laughs>
काय करतच नव्हता काय करत.
लय भारी होता.
जेवायचं नाही.
काय काय बनवलं बाणाई?
आता वय
हा.
8 दिवस
हीच पोळी, आमटी, भात, गुळवणी.
होय. हा, म्हणजे आपलं जे कायमचं आहे तसंच ना.
हा, असं आपला पोळ्याचा.
मोबाईलला ते सोडलं व्हिडिओ तुमच्या.
जरा पिटी बिटी लागल्या जरा पुसून काढल्या बरं, मग ते
हा ना.
चांगली पाणी आपलं पाहिजे तुला.
काळी पोळी पडत नाही. मग बॅटरी घेऊन निवत घेऊन जा.
आता निवद दावून घ्यायचं आहे देवाला.
निवत
तर आईचं चाललंय आता निवद काढून घ्यायचं. इथं जे आपल्या घरचा देवार आहे तिथं पण निवद दावून घ्यायचा आणि देवळाकडं तर दोन निवद आईने काढले ते आता हे.
आणि बाय त्यातलं घे आमटी बाजू.
आई की
आता आईच्या चालले त्या मस्त बाकी गरमागरम चुलीवरच्या पोळ्या लाटून घ्यायचं ना, बाण चालले वाढायचं.
दरबारा दे त्याला. आता मामा म्हणतात भात नंतर खातो, फुरका माराय पोळी बरं आमटी द्या मला.
हा. होय, असं आहे का?
आणि सगळीच मागायला लागली मामा मुळे.
आईचं पण चाललंय इकडं पोळ्या बनवायचं.
तुम्ही बी बसून घ्या चला.
हा, मी पण बसतो, चला. सुलाने आता जरा दूध आणलं या, थोडस गुळवण्यासंग दूध घेतल्यावर पण बरं असतं.
जाऊ दे.
तुला बा बाळा तुला देऊ दाजी, तुम्हाला आमटी फुरक्याला पाहिजे का खायला?
तिथंच वाढ
चालतं.
चालतंय ना?
आम्ही असंच पण खातो.
कशी काय आमटी आहे दादा?
चांगले, एक नंबर.
उन्हातलं येळवणी आहे ना.
अगदी मस्त. बाकी आजची येळवण्याची आमटी आणि पोळ्या गुळवणी.
पोळी गुळवणीत टाकली ती घालते.
काय देऊ?
हा ना, लय जोरात झालं त्या पोळ्या.
तू दुसरं बाळा कुठे बाळा?
आज या पोळ्याला का पोळ्या खातो नाही का आपण? ताकद कशी काय लागते पोळी? हा.
हे झालं किती?